श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात आणि पहिली संकष्टी आणि दुसरी विनायक चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही कृष्ण पक्षात येते आणि विनायक चतुर्थी ही शुक्ल पक्षात येते. दोन्ही चतुर्थी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी समर्पित असतात. या दिवशी गणपतीची यथासांग पूजा केल्यास शुभफळ प्राप्त होते अशी आपली धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या वर्षी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर ती गुरुवारी बावीस ऑगस्टला आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. ही गणपती बाप्पांची सेवा कशा पद्धतीने करायची तर सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गम गणपते नमो नमः म्हणत तुम्ही हा अभिषेक करू शकता. पाण्याने करायचा. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. याने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते, त्यांच्यावरचे जे काही विघ्न आहेत तर तेही दूर होत असतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे. एखादं तुमच्याकडे असेल तर जास्वंदीचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे. गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर गणपती अथर्व शीर्षमचं घरामध्ये अकरा वेळेस पठण करायचं आहे. अकरा वेळेस शक्य नसेल तर एक वेळेस, तीन वेळेस किंवा पाच वेळेस तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला ओम गम गणपते नमो नमः या मंत्राची करायची आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत कशासाठी केलं जातं तर हे व्रत आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या घरावरती कधीच कोणतंच संकट येऊ नये यासाठी हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. तर गणपती बाप्पांची अशा पद्धतीने पूजा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला करायची आहे. तुम्ही बघा, आता हा श्रावण महिना भगवान शिवशंकरांचा आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांची असते. आता गणपती बाप्पा हे कोणाचे पुत्र आहेत तर ते भगवान शिवशंकरांचेच पुत्र आहेत. त्यामुळे जर आपण ह्या महिन्यामध्ये गणपती बाप्पांची विशेष पूजा अर्चना आराधना केली तर आपल्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, दोष दूर होतील. कारण गणपती बाप्पा हे संकट मोचन आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरती येणारे विघ्न दूर ठेवण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्याच आहेत. त्याचबरोबर एकवीस दुर्वा आवर्जून अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खोबऱ्याचं नैवेद्य, नाही शक्य तर तुम्ही साखरसुद्धा ठेवू शकता. शक्य असेल तर लाडू किंवा मोदक ठेवू शकता.
अकरा किंवा एकवीसच्या संख्येमध्ये हे सर्व तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात ना, तर त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा संपूर्ण माहिती आपण घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण आप करून आपल्या घरातली जी काही देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिथे जात असताना सर्वात प्रथम दुर्वा, त्याचबरोबर एक नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे. दुर्वा एकवीस दुर्वा घेऊन जायच्या, त्याच्याबरोबर तुम्ही एक छान तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायच्या. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही किंवा मग अनेक अडचणी आपल्याला त्यामध्ये येत असतात. घरामध्ये कधी दोष असतात किंवा मग अनेक अडचणी असतात, विघ्न असतात. तर त्यामुळे काय होतं की कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे आपल्या त्या जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला अपयश मिळत असतं. तर आपण हे उपाय का करत असतो, तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व करत असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व घेऊन गेलो की आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरातच उपाय करायचा, कारण आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते थोडीफार, कारण भांडण कटकट वादविवाद प्रत्येक घरात होतात, त्याच्यामुळे थोडीफार नकारात्मकता होत असते घरामध्ये. आणि मंदिरामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात, त्यामुळे मंदिरामध्ये हा उपाय करायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला ह्या दुर्वा, दुर्वांची जी शेंडीचा भाग आहे ना, तर तो तो गणपती बाप्पांकडे करायचा आणि ते नारळ तुम्हाला तिथे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि त्यांच्या कानामध्ये आपल्याला हा एक शब्द बोलून त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे सांगायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या तुमची, मग ती नोकरी संबंधीची असू द्या किंवा मग तुमच्या घरातील काही दुःख, अडचणी, दोष, आजारपण आहे घरामध्ये, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे किंवा जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आता काय बोलायचं आहे तुम्हाला, तर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. आपण ज्या वेळेस गणपती बाप्पांच्या कानामध्ये भगवान शिवशंकरांचं नाव त्या घेऊन, त्यांच्या वडिलांचं नाव घेऊन ज्या वेळेस कोणती आपली इच्छा सांगतो तर त्यावेळेस ती इच्छा आपली शंभर टक्के पूर्ण होत असते. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. ओम नमः शिवाय म्हणायचं, त्यानंतर तुमचं नाव आणि तुमचं गोत्र सांगून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या दिवशी आपल्याला करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही सकाळीच करा. सकाळी शक्य नसेल तर प्रदोषकाळ, सकाळी एक दहाच्या आत करा. दहाच्या आत शक्य नसेल तर प्रदोषकाळ. प्रदोषकाळ म्हणजे साडेचार ते पाचच्या नंतर, भर दुपारी वगैरे करू नका, कारण प्रदोषकाळ माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा टाईम असतो आणि सकाळी सकाळी सुद्धा आपलं मन आत्मा एकदम पवित्र असतं. कोणाबद्दलही वाईट भावना किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये नसतात. तर त्याच्यामुळे हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.